एक भूमिका सांगतो या व्यासपीठाची. हल्ली ना हल्ली कीर्तनकार मंडळी खूप कमी झालीत. अभिजित बाबा, कीर्तनकार मंडळी ना खूप कमी झाली, दुकानदारच खूप झाले. त्याच्यामुळं गोंधळ काय होऊ राहिला, कीर्तनकाराला शोधावं का दुकानदाराला शोधावं? आता कीर्तनकार जो आहे ना तो शास्त्राची संगत, जीवनाचा उद्धार आणि त्याद्वारे समाजावर होणारं परिवर्तन या भूमिका त्या कीर्तनामध्ये येतात. जेणेकरून अंतरीमूर्ती ठसावी श्रीहरीची, ही कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. परंतु दुकानदाराचं असं आहे की आपलं दुकान चाललं पाहिजे याच्याकरिता तो माल आणि व्हरायटी बदलीत राहतो. आता तिथं तुमचा फॉल्ट आहे, दुकानदाराचा नाही. तुम्ही म्हणता <laughs> कुरकुरेच पाकिट, तुम्ही म्हणता लेमन गोळ्या, तुम्हीच म्हणता <laughs> ते गायच्या पुड्या पण ठेवत चला ना, तुम्हीच म्हणता बंदी जरी असेल ना तरी डब्यात का ना घालून ठेवा ना विमलच्या पुड्या. मग आम्ही दुकानदारांनी काय केलं, तुम्हाला जसं आवडतं ना तसं मटेरियल ठेवलं. आणि भानगड अशी झाली, होलसेल किराणा दुकान बंद पडले आणि टपऱ्या फुल चालू झाला. कळलं का नाही? अवघड आहे. काय चालू आहे, कसं चालू आहे, मेळच बसत नाही. हे बघा, हे कीर्तन आहे की हे बघा, मला काय नाही, दोनदा कीर्तन करून जाईल इथं, समजा ही दुसरी वेळ, तिसऱ्यांदा बोलवा अथवा न बोलवा, पण सांगून तर जातो, परत भेटेल ना भेटेल चान्स. एक गोष्ट लक्षात घ्या, हा अलंकार आहे कीर्तनाचा. त्या कीर्तनाला साथ चढवण्याची जबाबदारी ह्या मंडळींची आहे. याकरिता ते पूर्ण परिपूर्ण आहेत. मग मी गायन करावं का? येऊ नये असं नाही, पण मी त्यात वेळ घालावा का? ही मंडळी आहेत ना त्याकरता, ईश्वरानं त्यांना विशिष्ट पद्धतीने नेमलं. आम्हीच चराट वळू राहिलो. निरोप सांग, भानगड काय झाली. आता मी एक जानेवारीमध्ये कीर्तनाला गेलो TV सेंटरला संभाजीनगरला, आणि वेळ झाला म्हणून समृद्धीनं गाडी काढली. 55 मिनिटात पोहोचलो, खाली उतरलो सांगवी नाक्यावर, ते दांडकं आडवं पडलं, ते इथंही पडलं आज. आमचं किरण भाऊ म्हणे माझं नाव सांगा, म्हणलं पण मग ते ओढून घेता हो. ते म्हणे मोबाईल लावून ठेवा. मी मोबाईल लावून ठेवला, नाव सांगितलं, ते म्हणे लावा फोन. फोन लावायला मोबाईल काढला, गेले.
आत्ताची गोष्ट अगदी तसं तिथं गेलो, ते दांडकं असं पडलं आणि काय केलं आणि काय नाही वर झालं. मला वाटलं काय स्वागत झालं. थोडं 10 फूट पुढं गेलो आणि लगेच मेसेज आला, 177 रुपये डेबिट. म्हणा मी उतरलो खाली, गेलो डोकं लावायला, का माझे पैसे काढणारे तुम्ही कोण? ते म्हणले उतर खाली. खाली उतरलो, माझं त्यांनी असं ड्रेस पाहिला म्हणूनच म्हणे. हां, म्हणलं काय नाही, हे धोत्रे असेच असतात म्हणे. म्हणलं काय झालं, अक्कल आहे का म्हणे. म्हणलं काय हो, अक्कल का काढता माझी, समजतं काय? म्हणलं काय रस्ता कसा वाटला? <laughs> म्हणलं एकदम भारी, व्यवस्थित आले ना म्हणे. हो, वेळ इतका वाचला माझं इतक्यात, आता कीर्तनाला मी वेळेवर पोचेल ना म्हणे. हो, मग तुम्ही ज्या रस्त्यानं चालले ना त्या रस्त्याचा रस्ता चांगला होता ना? म्हणलं हो. मग त्याचं ते भाडं आहे म्हणे. काय भाडं आहे म्हणे. मी विचार केला असल पण भाडं. मग मी विचार केला, माझ्या ज्ञानोबा तुकोबाचा रस्ता,
वा वा.
फोन करावा ना एखाद्या महाराजांना, महाराज तारीख घेता का? ते महाराज म्हणतात परवडत नाही. कोणतं इस्टिमेट लावावं लागतं इथं? काय यंत्रणा उभी करावी लागते का? परवडत नाही म्हणजे काय? <laughs> आता आमचं काय, <laughs> आमचं रेटच सडेजा रेट. नीट विचार करावं बापांनो. असा परमार्थ मुळात नाही. परमार्थ असाही सांगत नाही का तुम्हाला एखादा महाराज माणूस बोलावला तर त्याला देत नाही समाज, असं अजिबात नाही हो. दिल्याशिवाय रिकामा परत पण पाठवित नाही हो. परंतु त्याचा व्यवसाय आणि धंदा करू नका हो. आणि जर तो करतच बसले तर पुढील 5 वर्षानं कीर्तन बंद पडतील हो. विठ्ठल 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 विठ्ठल. सांगण्याची भूमिका लक्षात घ्या. या संसारामध्ये त्या पद्धतीनं आपण जर बनलो तर आपल्याला देवापर्यंत जाता येईल. आणि मला तसं बनायचं आहे, तशी बनण्याची माझी तयारी आहे का? आपण कशाला गुंतलो म्हणून शिवापासून अंतरलो? शिव तर साधा आहे, सहज आहे, सोपा आहे, सहज त्याचं उपासक बनता येईल, सहज त्याची कृपा होईल. एवढा सहज असणारा शिव आमच्यापासून का अंतरला? देव आपल्यापासून अंतरला का आपण देवापासून अंतरलो? याही भूमिकेचा विचार करा. देव तिथंच आहे, शिव तिथेच आहे, हरी तिथेच आहे, तो त्याची जागा सोडत नाही. पण आम्हाला मात्र असं वाटतं का तो आम्हाला भेटणारच नाही का? कारण त्या क्वालिटीचं तुमच्या आमच्याकडं काहीच राहिलं नाही. आपल्या विचाराच्या मर्यादा ज्या आहेत ना, मर्यादा त्या अशा घाणेरड्या झाल्या. आज आपल्याला प्रत्येकाला स्वतःला मोठं होऊशी वाटतं, परंतु सर्व मोठे झाले पाहिजे ही व्यापकता आपल्यातनं निघून गेली. कुठे चुकतोय आपण? देव आपल्यात नाही का? मला एक सांगा, आपल्यात ताकद नाही का हो? आपल्यात आज या ठिकाणी कीर्तनात पाहिच्यात असा पाऊस आला पाहिजे, असा पाऊस आला पाहिजे का हे ओढे नाले तुडुंब भरून व्हायले पाहिजे, कारण ते गरजेचे.
बरोबर आहे का नाही? <laughs> फक्त आपण पाहतो इकडे पूर तिकडे पूर, तिथे गेले इथे मेले, असे झाले आणि तसे झाले, आणि आपण कोरडेच, कुठेही गेले. आपलं अवघड आहे. मग आपल्यात ती ताकद नाही का? त्या ईश्वराला सांगावं, प्रमाण मानावं, ये या ठिकाणची आमची ही अवस्था बघ. हां, कारण आपण त्याचा जो भक्तीचा जो प्रभाव आहे ना, तो प्रभाव एक तर आपल्यावर झाला नाही. त्याचा प्रभाव प्रभावशाली आहे, परंतु तो आपल्यावर न होण्याचं कारण आपल्यात तेवढी पवित्रता राहिली नाही, आणि ती पवित्रता नसण्याचं कारण आपण संकुचित झालो, आपण आपला विचार करायला जीवनामध्ये लागलो. आज आपल्याला आपण मोठं झालं पाहिजे याच्याकरता खटाटोप आहे, आणि संतांनी जगाला मोठं व्हावं याच्याकरता खटाटोप केला. शिव त्यांना तात्काळ भेटला आणि आमच्यापासून तो कायमचा दुरावला. विठ्ठल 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 विठ्ठल. आपलं आपल्या जीवनाचं सूत्र जे आहे ना, ते सूत्र बदलवण्याची आज काळाची गरज आहे. मला देव प्राप्त झाला पाहिजे, याकरिता मला भूक लागली पाहिजे. मला जेवायचंय, पण केव्हा भूक लागली तर जेवणाला किंमत आहे. आता तुम्हाला भूक लागावी याच्याकरता हा टाइमपास चालू आहे असं अजिबात नाही आहे. तुम्ही कुशाल म्हणाले हा, लगेच हा म्हणायला लागले, तसं नाही. बघा, भूक लागली तर मग माझ्या जीवनामध्ये मला देव गरजेचा वाटतो का? नीट भूमिकेत लक्षात घ्या. पहिलं सूत्र आहे, आपल्याला अभंगाकडे जायचं म्हणून सांगतो. देव गरजेचा वाटतो का? का देव आवडीचा वाटतो? बोला. एवढा विचार करायला जर आम्हाला तुम्ही सांगत असाल तर आम्हाला तुमचं कामच नाही, आम्हीच पेटा बांधू. मला एक सांगा, तुम्ही जेवण करणार, जेवण आवड म्हणून का गरज म्हणून? गरज म्हणून. मग गरज म्हणून जर आहे तरीही बायकोनं भेंडी केली तरी हा म्हणतो मेथीची भाजी कम नाही केली. खरंच सांगा, आवड म्हणून का गरज म्हणून? काही सूत्र सुटाना आपले आणि चालले मात्र महादेवा तो म्हणा इकडे मायकच घालतो डोक्यात इकडे. अरे पात्र म्हणा, त्याशिवाय पात्र म्हणा. मग बघा तो भगवंत तुम्ही स्वतःला सिद्ध करावं, प्रसिद्धी तुमच्या मागे मागे फिरत येईल. काय करायचं प्रसिद्धीला? खिलारी महाराजांनी स्वतःला सिद्ध केलं, परिणाम असा झाला का तो आवाज महाराष्ट्रभर घुमला. मग ते काय असे कटआउटला थिंडले का मी असा गातो?
स्वतःला सिद्ध केलं तर प्रसिद्धी आपोआप आहे ना हो. मग आपल्या जीवनामध्ये आपण कसा विचार करतो, आवडीचं का गरजेचं? भयान शांतता. तुम्हाला एक सांगतो, जेवण गरज म्हणून, जेवण गरज म्हणून, मोबाईलचा रिचार्ज, मोबाईलचा रिचार्ज आवड म्हणून का गरज म्हणून? जेवण गरज म्हणून ये, तो जेवत नाही पण पहिला बॅलन्स टाकीतो. काय गरजेचं आणि काय आवडीचं? एक सिस्टम कॉलम बनवा तुम्ही जीवनाचे. आपल्याला गरजेचं काय, आवश्यक काय, अनावश्यक काय आणि अत्यावश्यक काय. तुम्हाला मी देवापर्यंत घेऊन जातो आत्ता. <laughs> तुम्ही म्हणजे हा तू आहे पुढं. हे असा प्रॉब्लेम आहे आपला. तुकोबरायांना घ्यायला विमान आलं, जर इथे विमान येऊन थांबलं तर, आणि त्यांनी मला सांगितलं माईक घेऊन, महाराज एवढी चिठ्ठी वाचा. मी सांगितलं सर्वांना तुकोबरायांचा जय हरी. तुकोबरायांनी वैकुंठातून विमान पाठवलेलं आहे, ज्यांना ज्यांना बसायचं असेल त्यांनी तात्काळ जाऊन त्या ठिकाणी बसा. किती बसतील? किती? तुम्ही लगेच म्हणशाल महाराज तुम्ही व्हा पुढे, तिथून सेल्फी पाठवा, पोहोचलो का मग आम्ही तुम्हाला टाटा करतो. असे लोक आहेत हो. जायची कोणाचीच तयार नाही, पण मग काय काय डामडौल चालू आहे. आवडीचं का गरजेचं आहे देव? आम्ही देव आवडीचा म्हणून घेतला, परिणाम आवड. आवडीचं वैशिष्ट्य असं आहे का आवड काही कालानं कमी होत जाते. जसं लग्न झाल्यानंतर हम बने तुम बने एक दूजे के लिए, लग्न झाल्या झाल्या, बरोबर आहे का नाही? नंतर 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 इतकं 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 मेटाकुटीला जीव येतो. एक 50 एक वर्ष 40 एक वर्ष लग्नाला झाले का तो तो तिसऱ्याला सांगतो आमची डंगर लई खोडीची. इथून सुरुवात होती हो. अरे संसार केला तू. आणि तिला विचारलं ना, तो जर सुधीवर असता तर अशी वाट लागली असती का संसार? अरे काय आवडीनं केलं. आवडीचं वैशिष्ट्य बघ, तुम्हाला अजून सोपं करून सांगतो. तुम्हाला दादा मेथीची भाजी आवडते काय? मेथीची भाजी तुम्हाला, मेथीची भाजी तुम्हाला मी रतीबच लावतो, सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ मेथी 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 मेथी. एक 15 दिवस मेथी लावून धरली का तुम्ही, 16व्या दिवशी काय करेल मेथी लगेच उलटी होईल तुम्हाला. का? अहो बस, आवडतं, पण आवडीचं वैशिष्ट्य आहे ती क्षणाक्षणाला कमी होत जाते. आम्हाला देव गरजेचा जर वाटला तर देव जवळ येईल. गरजेचा वाटला आम्हाला, देव गरजेचा वाटला तरच देव आपल्या जवळ येईल. डॉक्टरकडे लोक आजारी म्हणून जाता का चांगले म्हणून? का फुलेनगर आहे एखादा डॉक्टर एकदम ओके, पण असं वाटलं एखादा सलाईन घ्या, असं आहे का?
अरे गरज आहे का मला दुरुस्त व्हायचं आहे, आजारी पडलो म्हणून. तसं जीवनामध्ये भगवंताकडे जर जायचं असेल ना तर आपण परफेक्ट नाहीये, तंदुरुस्त नाहीयेत, आपल्यामध्ये काहीतरी फॉल्ट झालेला आहे, काहीतरी आपल्याला जडलंय आणि ते जडलेलं जे आहे ना ते काढायचं आणि मग तिकडे जायचं. तुकोबरायांच्या नजरेमध्ये जेव्हा तुकोबरायांनी हरीला पाहिलं, जेव्हा तुकोबरायांनी शंकराला बघितलं, महादेवाला बघितलं, तेव्हा भगवंताचं अस्तित्व लगेच कळालं का हे व्यापकत्व आहे, हे छोटंसं नाही, ही सीमा छोटीशी नाही आहे. कारण या भगवंताचं अस्तित्व सर्व सीमेच्या पलीकडे, दाही दिशांच्या पलीकडे आहे. मग जर एवढं त्यांचं अस्तित्व आहे तर तुम्ही आम्ही कोण आहो? आणि मग अशा व्यापकत्वाचा असणारा भगवंत भस्ताने तुकोबरायांनी व्यापकत्व त्यांना दिलं. आम्हाला तो भगवंत फक्त काशी विश्वेश्वराचं मंदिर, फुलेनगर, महादेवा, त्याच्यात महादेवानं कृपा केली. देवांना नादी लावून देत असतो मध्ये मध्ये. समजा महादेवानं जय हरी, महादेवानं नादी लावून दिलं आणि आपल्याला समजा बघा या शिवलिंगावर जर नागोबा येऊन बसला तर बसणार नाही. या या जय. जर नागोबा येऊन बसला तर ओरिजिनल ओरिजिनल शब्द महत्वाचा आहे. तुम्ही लगेच काय करणार हो? काही काही फार सेल्फी घ्यायला, फार त्याचा मुका घ्यायला जाशाल. हा महादेव महादेव, बरोबर आहे. कारण आम्हाला देवाचं अस्तित्व कळायला कुठेतरी अज्ञानात. आता 2-4 दिवसांना नागपंचमी, बरोबर आहे ना? जा ना मग पूजायला. वा, तुमचा भाऊ आहे ना, नारळ रक्षाबंधन करून या. <laughs> भाऊ जा जा जा. आपलं काहीतरी. समजा जर तुम्ही गेले एखाद्या वारुळाला पूजायला आणि जर नागोबा वर आला, खरोखर तुम्ही त्याला पूजणार का हो? खरंच सांगा, खरंच पूजणार का? जर तुम्ही पूजणारे असाल तर तुम्ही गेल्यावर तुमचं एक देऊळ बांधू. कायच काय बोलाचा भाग, निवळ टाइमपास चालू आहे आमची भक्ती, निवळ देवाला लावून धरायचं असं आहे का? व्यापकत्वानं पुढे आला तर हां, घरातले फार देव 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 देव. मी आमच्या घरी एक ना असा आमच्या बायकोने एक चांदीचा नागोबा म्हणून आणला. आता ते काही दिवस झाले का ते नागोबाला ते काळं ते जातच त्याच्यात गाणगुण. मग मला ती काय म्हणली, हे स्वच्छ धुवा. मी म्हणलं बरं आहे, काय होतं त्याला, तुम्हाला समजत नाही काही? म्हणजे मला पण म्हणजे माझी अक्कल निघाली की भरपूर वेळ निघते. आणि जेव्हा मी ते पाहिलं, मी म्हणलं तिथंच निघत नाही, ते कसं काढायचं, थांबा ब्रश आणते म्हणे. आणि बाथरूममध्ये गेले, एक ब्रश लगेच घेऊन आली. मी म्हणलं नवा आहे का? म्हणे नवा असतो का, देवाला नवा नसतो, घासा फक्त पितांबरीना. आम्ही चकाचक केला तो घासून मला रोज सवय लागली ते घासायची, रोज सवय लागली. त्याची डिझाईनच गेली आता, ते नुसतं चांदीचं असं दिसतं काहीतरी. आणि असा चांदीचा देव पुसता पुसता जर चांदीचा नाग जिवंत झाला तर देवघरात नाही खरंच सांग मावशी, हा नको, कल्पना पण नको बाबा, बा झालं, कल्पना सुद्धा नको. का रे निघाला ना देव? हा हे काय म्हणतील माहिती का, कुठे देवघराच खाली, देवघराच खाली, देवघर पुरा भुगा करा, पण जिता ठेवू नका, नाही तर आम्ही लेकरं बाळायला हाणे, असं आहे तसं आहे. असा तर आपला देव आहे, कसं शिवापर्यंत जाऊ आम्ही? अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाडी दुनिया भजन बिना कैसे तरियो,
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो, अनाड़ी दुनिया भजन
भजन बिना कैसे
भजन बिना
बिना
कैसे तरियो.
कैसे. सोना चांदी का नाग बनाया पूजन लोक जुगाए, सोना चांदी का नाग
सोना चांदी का नाग बनाया पूजन लोकन चारी.
जिंदा नाग जब घर में निकले, जिंदा नाग जब घर में निकले, ले काठी धमकाई रे. अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे तरियो.
दुनिया भजन बिना.
अनाड़ी दुनिया भजन बिना कैसे करियो.